सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक ते शंभर संख्यांचे घन पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनले आहे आणि फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन आहे एक हजार, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन आहे पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन आहे सहा हजार आठशे एकोणसाठ आणि वीसचा घन आहे आठ हजार. एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, बावीसचा घन आहे दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, पंचवीसचा घन आहे पंधरा हजार सहाशे पंचवीस, सव्वीसचा घन आहे सतरा हजार पाचशे शहात्तर, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न, एकोणतीसचा घन आहे चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, तीसचा घन आहे सत्तावीस हजार, एकतीसचा घन आहे सत्तावीस हजार सातशे एक्क्याण्णव. बत्तीसचा घन बत्तीस हजार सातशे अडुसष्ट. तेहतीसचा घन पस्तीस हजार नऊशे सदतीस. चौतीसचा घन एकोणचाळीस हजार तीनशे चार. पस्तीसचा घन बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर. छत्तीसचा घन शेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न. सदतीसचा घन आहे पन्नास हजार सहाशे त्रेपन्न. अडतीसचा घन आहे चोपन्न हजार आठशे बहात्तर. एकोणचाळीसचा घन आहे एकोणसाठ हजार तीनशे एकोणीस. चाळीसचा घन चौसष्ट हजार. एक्केचाळीसचा घन आहे अडुसष्ट हजार नऊशे एकवीस. बेचाळीसचा घन आहे चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी. त्रेचाळीसचा घन एकोणऐंशी हजार पाचशे सात. चव्वेचाळीसचा घन पंच्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी. पंचेचाळीसचा घन एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस. शेहेचाळीसचा घन सत्त्याण्णव हजार तीनशे छत्तीस. सत्तेचाळीसचा घन एक लाख तीन हजार आठशे तेवीस. अठ्ठेचाळीसचा घन एक लाख दहा हजार पाचशे ब्याण्णव. एकोणपन्नासचा घन एक लाख सतरा हजार सहाशे एकोणपन्नास. पन्नासचा घन एक लाख पंचवीस हजार. एकावन्नचा घन एक लाख बत्तीस हजार सहाशे एक्कावन्न. बावन्नचा घन एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. त्रेपन्नचा घन एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्याहत्तर. चोपन्नचा घन एक लाख सत्तावन्न हजार चारशे चौसष्ट. पंचावन्नचा घन एक लाख सहासष्ट हजार तीनशे पंच्याहत्तर.
छप्पनचा घन एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सोळा. सत्तावन्नचा घन एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे त्र्याण्णव. अठ्ठावन्नचा घन एक लाख पंच्याण्णव हजार एकशे बारा. एकोणसाठचा घन दोन लाख पाच हजार तीनशे एकोणऐंशी. साठचा घन दोन लाख सोळा हजार. एकसष्टचा घन दोन लाख सव्वीस हजार नऊशे एक्क्याऐंशी. बासष्टचा घन दोन लाख अडोतीस हजार तीनशे अठ्ठावीस. त्रेसष्टचा घन दोन लाख पन्नास हजार सत्तेचाळीस. चौसष्टचा घन दोन लाख बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस. पासष्टचा घन दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे पंचवीस. सहासष्टचा घन दोन लाख सत्याऐंशी हजार चारशे शहाण्णव. सदुसष्टचा घन तीन लाख सातशे त्रेसष्ट. अडुसष्टचा घन तीन लाख चौदा हजार चारशे बत्तीस. एकोणसत्तरचा घन तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे नऊ. सत्तरचा घन तीन लाख त्रेचाळीस हजार. एकाहत्तरचा घन तीन लाख सत्तावन्न हजार नऊशे अकरा. बहात्तरचा घन तीन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस. त्र्याहत्तरचा घन तीन लाख एकोणनव्वद हजार सतरा. चौऱ्याहत्तरचा घन चार लाख पाच हजार दोनशे चोवीस. पंच्याहत्तरचा घन चार लाख एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर. शहात्तरचा घन चार लाख अडोतीस हजार नऊशे शहात्तर. सत्याहत्तरचा घन चार लाख छप्पन्न हजार पाचशे तेहतीस.
अठ्ठ्याहत्तरचा घन चार लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे बावन्न. एकोणऐंशीचा घन चार लाख त्र्याण्णव हजार एकोणचाळीस. ऐंशीचा घन पाच लाख बारा हजार. एक्क्याऐंशीचा घन पाच लाख एकतीस हजार चारशे एक्केचाळीस. ब्याऐंशीचा घन पाच लाख एकावन्न हजार तीनशे अडुसष्ट. त्र्याऐंशीचा घन पाच लाख एकाहत्तर हजार सातशे सत्त्याऐंशी. चौऱ्याऐंशीचा घन पाच लाख ब्याण्णव हजार सातशे चार. पंच्याऐंशीचा घन सहा लाख चौदा हजार एकशे पंचवीस. शहाऐंशीचा घन सहा लाख छत्तीस हजार छप्पन्न. सत्याऐंशीचा घन सहा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे तीन. अठ्ठ्याऐंशीचा घन सहा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे बहात्तर. एकोणनव्वदचा घन सात लाख चार हजार नऊशे एकोणसत्तर. नव्वदचा घन सात लाख एकोणतीस हजार. एक्क्याण्णवचा घन सात लाख त्रेपन्न हजार पाचशे एकाहत्तर. बावन्नचा घन सॉरी ब्याण्णवचा घन सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. त्र्याण्णवचा घन आठ लाख चार हजार तीनशे सत्तावन्न. चौऱ्याण्णवचा घन आठ लाख तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी. पंच्याण्णवचा घन आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर. शहाण्णवचा घन आठ लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे छत्तीस. सत्त्याण्णवचा घन नऊ लाख बारा हजार सहाशे त्र्याहत्तर. अठ्ठ्याण्णवचा घन नऊ लाख एक्केचाळीस हजार एकशे ब्याण्णव. नव्याण्णवचा घन नऊ लाख सत्तर हजार दोनशे नव्याण्णव. आणि शेवटचा बघा मुलांनो, शंभरचा घन आहे दहा लाख.
तुमच्यासाठी एक अतिशय सोपा प्रश्न आहे, दोनचा घन किती आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. व्हिडिओ पाहिल्या शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.